दहा जुलै रोजी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मनमाड आगारामार्फत भाविकांना पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घडवण्यासाठी मनमाड पंढरपूर बस सेवेचे उद्घाटन आगार व्यवस्थापक विक्रम नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर वाहन दररोज सकाळी साडे दहा वाजता मनमाड येथून सुटेल. सदर बस सेवेसाठी भाविकांमार्फत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या प्रमाणावर प्रवाशी, महिला, ज्येष्ठ नागरिक, यात्रेकरू आणि आगारातील कर्मचारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझहर शेख, मनमाड.
पंढरपूरच्या वारीला जसं आलं तसं पंढरपूरच्या आषाढी वारीला प्रत्येक वर्षाला जातो आणि पंढरीची वारी म्हणजे आषाढी कार्तिकी विसरू नका. मग सांगत असे तुझं पांडुरंग, पंढरीची वारी केल्यानं सगळे पाप धुवून जात्या. आणि पंढरीचं दैवत म्हणजे असं आहे का जगात कुठलं दैवत नाही.
आज मनमाडवरून आपल्याला का
आज मनमाडवरून एस टी महामंडळ सानप साहेब, कंट्रोल साहेब, सगळे बस सेवा करून पहिला प्रथम आषाढी वारी करता ही गाडी काढली. आणि सुहास अण्णा कांदे यांना सहकार्य करून आम्हाला सांगितलं का परत नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी सांगितलं की ही गाडी देऊन पंढरपूरला वार करायला पोहोचवा. धन्यवाद.